नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्याने आता रागाच्या भरात किल्लेदारांना कॉल केलेला असतो. ॲडव्होकेट किल्लेदार हे आता काव्याला विचारत असतात की तुमचं पूर्ण नाव काय, आणि ते आता ॲड्रेससुद्धा विचारून घेतात आणि त्याच वेळेला पार्थ हा का किल्लेदारांच्या बाजूलाच बसलेला असतो. तेव्हा आता किल्लेदार सांगू लागतं की आज एक क्लायंटकडे आपल्याला जायचं आहे. त्यांनी असं सांगितलं की त्यांचे आईबाबा बाहेर गेलेले आहेत आणि त्यांना डिवोर्सबद्दल खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि त्याच्यामुळेच हा ॲड्रेस त्यांनी दिला आहे. तेव्हा आता पार्थ स्वतः तो ॲड्रेस लिहित असतो आणि त्याला समजून जातं की मोहिते निवास म्हणजेच काव्या, काव्याला डिवोर्स हवा आहे. त्याला खूप मोठा धक्का बसतो, पण तो किल्लेदारांना काहीसुद्धा सांगत नाही आणि वकिलांसोबत तो आता जायला तयार झालेला असतो. तर आता ही काव्या खूप चिडलेली असते आणि ती म्हणते की आज काही झालं तरी त्या पार्थला मी डिवोर्स देणारच, म्हणूनच मला त्या वकिलाबरोबर बोलायचं आहे असं म्हणून ती वाट पाहत असते. ती बसलेलीसुद्धा नसते, कारण तिला असं वाटतं की कधी एकदाचा तो वकील येतो आणि मी त्याच्याशी बोलते. ती दरवाजाजवळच उभी असते की एकदाची कडी वाजली की पटकन मला बोलता येईल, कारण आईबाबासुद्धा आता बाहेर आहेत. तर आता पार्थ त्या किल्लेदारांबरोबर काव्याच्या घरी पोहोचतात. दरवाजाची कडी वाजते आणि किल्लेदार दारात उभे असतात. ते म्हणतात की मोहिते निवास तुमचाच का? तेव्हा आतमध्ये या असं आता काव्या सांगू लागते. आतमध्ये या बोलल्यावर किल्लेदारांसोबतच मागे पार्थसुद्धा आतमध्ये आलेला असतो. त्या पार्थला पाहून मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण मी तर वकील किल्लेदारांना बोलवलं असताना पार्थ देशमुख इथे काय करतोय? पण आता तिला खूपच लाजल्यासारखं होतं, कारण आता ती त्या वकिलांसोबत बोलायला गिल्टी फील होत असतं तिला. तेव्हा किल्लेदार म्हणतात की मॅडम तुमचं नाव सांगा अगोदर. तेव्हा आता काव्या पार्थकडे पाहू लागते, कारण तिला का पार्थचं नाव घ्यायचंच नसतं. मग आता पार्थच्याही लक्षात आलेलं असतं की काव्याला माझं नाव घ्यायला किती वेळ लागतोय. तेव्हा तो मध्येच म्हणतो की तुमचं फक्त फर्स्ट नाव घेतलं तरी चालेल. तेव्हा आता इकडे किल्लेदारांना पण काही समजत नसतं की काव्या ही सारखं त्या पार्थकडे का पाहते, नक्की ह्या दोघांमध्ये नातं तरी काय आहे. मग आता किल्लेदार म्हणतात की मॅडम तुम्ही मला फोनवर काय म्हणाला होतात की अर्जंट इमर्जन्सी आहे, तुम्ही माझ्या घरी या, मला तुमच्याशी को डिवोर्सबद्दल बोलायचं आहे, मग आपण बोलायचं का त्या विषयावर, असं आता किल्लेदार विचारतात. मग आता काव्या काहीच म्हणत नसते. ती म्हणते की वकील साहेब आपण पुढच्या भेटीला ही गोष्ट क्लिअर करूयात, पण आता सध्या आज मला काहीच बोलायचं नाही आहे, मी नंतर तुम्हाला सांगेल ह्याबद्दल, असं म्हणून तुम्ही येता का, असं डायरेक्ट आता काव्या त्या किल्लेदारांना म्हणते. तेव्हा आता त्या वकिलांना राग येतो. ते म्हणतात की मिस काव्या, अहो तुमचं एवढं महत्त्वाचं काम होतं म्हणून मी माझं महत्त्वाचं काम सोडून इथे आलो आहे आणि मी कुठून आलो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. असं व्हिजिट देणं म्हणजे आम्ही असं फ्रीमध्ये करत नसतो, याचे काही चार्जेस पण असतात, पण मी तुम्हाला सांभाळून घेतलं आणि तुम्ही आता मला रिटर्न पाठवताय आणि परत पुढची भेट होईल असं सांगताय.
तेव्हा आता काव्या पुन्हा पार्थकडे पाहू लागते, कारण तिला खूपच गिल्टी फील होत असतं, कारण ते वकील तिला जरा रागाने बोलत असतात. पण आता पार्थसमोर मी काय बोलायचं हेच काव्याला समजत नसतं. आणि पार्थ म्हणतो की बोला ना, काय झालं, तुम्ही गप्प का आहात? तुमचं जे काम आहे ते वकिलांना सांगायला तुम्हाला इतका वेळ का लागतोय? तेव्हा आता ते वकील म्हणतात की बोला ना मिस काव्या, काय झालंय? तेव्हा ती म्हणते की आज सध्या मी तुम्हाला माझं महत्त्वाचं काम नाही सांगू शकत, प्लीज तुम्ही या. आता असं म्हटल्यावर किल्लेदार आता पार्थला म्हणतो की काय करायचं? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही व्हा पुढे. मग आता किल्लेदारांना जाऊन दिल्यावरती पार्थ हा डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आता काव्याकडे पाहू लागतो, कारण जेव्हा किल्लेदारांनी काव्याला पूर्ण नाव विचारलं ते सुद्धा काव्याने सांगितलेलं नसतं, कारण पार्थ आणि काव्यामध्ये काय नातं आहे तेच आज पार्थला क्लिअर करायचं असतं. म्हणून आता काव्या विचारते की या ना आतमध्ये. मग आता पार्थ हा दोन तीन पावलं पुढे येतो आणि काव्याच्या समोर उभा राहतो. मग काव्या म्हणते की काय घेणार? तेव्हा एकदम रागातच पार्थ म्हणतो माझ्या फिलिंग्स. तेव्हा आता काव्याला समजत नसतं की आता काय बोलायचे, कारण माझा जो प्लॅन होता, माझ्या मनात जे चाललंय ते सगळं काही आता पार्थला समजलंय हे काव्याच्या लक्षात आलेलं असतं आणि त्यामुळेच आता तिला काय बोलावं ती खूप घाबरलेली असते. तर मग असं बोलल्यावर पार्थ म्हणतो बोला ना, आता तुम्हाला बोलायला काय होते, देऊ शकता का माझ्या फिलिंग्स परत मला? अहो विचार करा, ज्या दिवशी वटपौर्णिमा होती तेव्हा आपण अशा बळजबरीने बनवलेल्या नात्याला मी फेरे घालत होतो, माझ्या लक्षातच आलं नाही. त्या दिवशी मी तुम्हाला गजरा आणला होता, तो तुम्ही जिन्यात फेकून दिला, त्या माझ्या फिलिंग्स. आणि काल मी तुमच्यासाठी रेड वेल्वेटची पेस्ट्री घेऊन आलो होतो, तेही असं वेश बदलून, त्या माझ्या फिलिंग्स. ह्या सगळ्या माझ्या फिलिंग्स तुमच्याकडे मी पोहोचवल्या, बरोबर ना? आता त्याच माझ्या फिलिंग्स तुम्ही मला परत करू शकताय का? प्लीज उत्तर द्या मला, माझ्या फिलिंग्स मला परत हव्या आहेत. कारण आता काव्या डिवोर्सपर्यंत पोहोचलेली आहे आणि मी तर नातं जोडण्याचा इतका प्रयत्न करू नये काव्याचं मन माझ्यामध्ये लागलंच नाही ह्या विचाराने पार्थला खूपच त्रास होत असतो. त्यामुळे तो म्हणतो की द्या ना माझ्या फिलिंग्स परत, तुम्हाला नको आहे ना माझ्यासोबत नातं, मग ह्या फिलिंग्स तरी का एकमेकांना शेअर करायच्या? असंच आता पार्थ बोलू लागतो. त्यावर आता काव्याकडे उत्तर नसतं, ते आता खाली मान घालून डोळ्यात पाणी आणलेलं असतं आणि मनातच विचार करत असते की ह्या पार्थ देशमुखला कसं काय समजलंय, पण जे काही सत्य होतं ते पार्थला समजलं, ह्यामुळे तिला जरा भीती पण वाटत असते. दुसरीकडे नंदिनी गुरुजींना म्हणते की गुरुजी सांगा ना मला पुढे काय होणार आहे माझ्या आयुष्याचं, काही जे काही तुम्हाला कौल द्यायचा असेल तो प्लीज द्या. तेव्हा आता गुरुजी सांगतात की हे बघ नंदिनी, तुला नवीन सूर तयार करावा लागेल, कारण तुझ्या नात्यामध्ये दम नाही आहे, तुझ्यासाठी हेच महत्त्वाचं आहे, तेच योग्य आहे, म्हणजे तू जे नातं निभावलं ते तोडून टाकायचं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की प्लीज गुरुजी मला असं स्पष्ट सांगा ना, मला नाही कळत तुमच्यातली कोड्याची भाषा. तेव्हा आता मी फक्त कौल देतो, तू एवढंच कर, तुझ्या मनात आता जे चालू आहे ना तेच बरोबर आहे आणि तेच योग्य आहे. त्यामुळे एखाद्या नात्यामध्ये गुंतून राहण्यापेक्षा ते तोडून मोकळं हो. आता मोठं संकट येणार आहे आणि त्या संकटातून तुला तुझा रस्ता पार करायचा आहे, एवढंच मी सांगेल. तेव्हा आता नंदिनी रूममध्ये येते आणि तिला खूप चीड आलेली असते, खूप तिचा राग इतका वाढलेला असतो की ती आता घरातील जे काही तिच्या रूममधलं सामान असतं ते असते अस्ताव्यस्त फेकू लागते, साड्यांच्या घड्या मोडून ते इकडे तिकडे फेकू लागते.
कारण ती म्हणते की ज्या नात्याला अर्थ नव्हता त्या नात्याबरोबर मी का टिकून राहिले एवढे दोन तीन महिने, तेव्हाच का मोकळं केलं नाही मी, माझा जीव अडकेपर्यंत मी का ह्या रूममध्ये राहिली असं तिला आता वाटू लागतं. कारण जीवाच्या मनात भावनाच नसताना मी त्याचा विचार करत का राहिले, मी त्याच्या आवडीनिवडी सगळं काही पाहत राहिले आणि त्याच्या मनात काडी मात्र फरक नाही, त्याच्यात बदलसुद्धा झाला नाही याचंच तिला वाईट वाटत असतं. पण हा निव्वळ गैरसमज आहे. जीवाने तर आता मूव्ह ऑन व्हायचं ठरवलेलं असतं, पण काव्याचं पत्र चुकून नंदिनीने वाचल्यामुळे खूप मोठा गैरसमज तयार झालेला आहे. तर आता मिथुन काका जीवाकडे येतात आणि म्हणतात की जीवा काय ठरवले काय तू? तेव्हा आता जीवा सांगतो की मी कालच काव्याला लेटर पाठवलं आणि मी मूव्ह ऑन व्हायचं ठरवले. तेव्हा आता मिथुन काकांना हे पटलेलंच नसतं. ते म्हणतात की काय, काव्याला लेटर? अरे तू एकीकडे म्हणतो की मी नंदिनीला ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि काव्याला विसरलोय, तर मग तू ह्या काव्याला परत लेटर पाठवून तिच्या भावना का जाग्या करतोयस? तुला समजतं का जीवा? अरे तुला आयुष्यात दोन मुली हव्या आहेत का? काव्य आणि नंदिनी अशा दोन दोन बायका हव्या आहेत का? तेव्हा जीवाला आता राग येतो आणि तो म्हणतो की तसं नाही आहे काका, मी मूव्ह ऑन व्हायचं ठरवले आणि काव्याला ह्या अगोदर माझं सांगून झालेलं असताना पण ती सतत माझ्या डोळ्यासमोर फिरते ना, ते मला पटत नाही आहे. कारण त्यामुळेच काव्या सतत माझ्या डोळ्यासमोर येते आणि मग मला माझ्या जुन्या आठवणी आठवतात आणि त्याचा सगळा राग मी त्या नंदिनीवर काढतो. ती बिचारी तिची चुकी नसताना माझ्यामुळे तिला त्रास होतोय. मी तिला वाटेल ते बोलतो, कधीही भांडतो तिच्याबरोबर आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आमच्यामध्ये फक्त आणि फक्त काव्यामुळे दुरावा आला आहे आणि तोच मला नको आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की आता ह्या लेटरमध्ये मी डायरेक्ट सांगितलं आहे की आपल्या नात्यामध्ये आता काहीच रस राहिलेला नाही आहे, त्यामुळे आपण वेगळं व्हायचं आहे, आता आपण कायमचं आपलं नातं तोडलं, अशी अशी भाषा मी लिहिलेली आहे. त्यामुळेच आता काव्याला जे समजायचं ते समजेल आणि माझ्यासमोर तरी ती येणार नाही, निदान मला नंदिनीबरोबर तरी टाईम स्पेंड करता येईल असं सुद्धा आता जीवा म्हणू लागतो. पण मग काका म्हणतात की हे तू खूप मोठी चुकी केली आहे तिला लेटर देऊन, कारण एकीकडे तिने सुद्धा ठरवलं होतं की मूव्ह ऑन व्हायचं, तेव्हा आता तू असं भावना युक्त असं लेटर लिहून तिला तर अजून जागा केलं आहेस. तुला समजतं का जीवा? अरे काहीतरी एक एकदाचा निर्णय घेऊन मोकळा का होत नाहीस? का गुंतवून ठेवलेलं आहे दोन दोन नात्यांना तू? नंदिनीचं पाहिलं असं आणि त्या काव्याचं बघितलं तसं. अरे काय करायचे काय नक्की तुला? तू ठरवत का नाहीये? वेगळं का होत नाहीयेस? तू बदलत का नाहीयेस? माझा लहानपणीचा जीवा असा नव्हता. तेव्हा जीवा म्हणतो की ती जोपर्यंत माझ्यासमोर आहे ना तोपर्यंत माझ्या भावना ह्या अशा जाग्या राहणार आहेत. हे बघा, एकतर मी काव्यापासून लग्नाआधी वेगळं झालं असतं तर त्रास झाला नसता, पण हे बळजबरीने बनवलेल्या नात्यामध्ये काव्या सतत माझ्यासमोर असते. एकतर काव्याचं दुसरं कोणत्या मुलाबरोबर लग्न झालं असतं ना तर चाललं असतं, पण ती माझ्याच भावाची बायको आणि माझ्याच घरामध्ये माझ्या डोळ्यासमोर हे मला पटत नाही आहे. आणि एकतर तिने पार्थला पण ॲक्सेप्ट केलेलं नाही अजून, त्यामुळेच मला कुठेतरी वाटतंय की तिला बदलण्यासाठी ते लेटर खूप महत्त्वाचं असेल. कदाचित तिने ते वाचलं पण असेल, तर मला बघायचं की तिच्यामध्ये काय बदल होतो. पण आता हे हा जो काही अंदाज लावला जीवाने तो खोटा आहे, कारण काव्याने ते लेटर फक्त हातात घेतलं होतं, तिने ते न वाचताच फाडून टाकलं. कारण जीवाचं जेव्हा निशाने नाव घेतलं तेव्हा काव्याला खूप राग आला आणि त्या रागाच्या भरात तिने ते लेटर न वाचताच फाडून टाकलं.
तर मग जीवा आणि मिथुन काका समजावू लागतात की हे बघ जीवा, तुला एक उदाहरण देतो. अरे एक मुलगा होता, त्याला आर्ट्स घ्यायचं होतं, पण त्याचे बाबा त्याच्या मागे लागले, कारण त्याला एक म सायकियाट्रिक बनवायचं होतं, त्याला मानसोप मानस मानसोपचार तज्ज्ञ बनवायचं होतं आणि म्हणूनच त्याच्या बाबांनी सांगितलं की तू सायन्स घ्यायचं. बळजबरीने त्याला सायन्स घ्यायला लावलं आणि त्या मुलाचं अभ्यासातून लक्ष उडू लागलं, कारण त्याला आर्ट्स घ्यायचं होतं आणि त्याच्या मनात एकच खंत राहिली की मला आर्ट्स घ्यायचं होतं, पण माझ्या बाबांनी मला सायन्स घ्यायला लावलं आणि म्हणूनच त्या मु तो मुलगा हळूहळू त्याची प्रगती कमी व्हायला लागली. त्याला सायन्स जमत नव्हतं म्हणून खूप कठीण जात होतं आणि तो फेल व्हायला लागला. हळूहळू त्याची प्रगती इतकी खराब झाली, इतकी बिकट झाली की त्याने कॉलेजच सोडून दिलं आणि आता तो न्यूजपेपरमधले कोडे सोडवतोय. तेव्हा आता जीवाला धक्काच बसतो, कारण मिथुन काका हे स्वतःचाच अनुभव जीवाला सांगत असतात. तेव्हा का जीवा म्हणतो, काय काका तुम्ही तुमचं उदाहरण दिलं ना, तुम्ही तुम्हीच कोडं सोडवत असतात आणि तुम्ही असं केलं काका, तुमचं कॉलेज तुम्ही अपूर्ण ठेवलं. मग ते म्हणतात की हो, आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते म्हणतात की हो जीवा, अरे आपली जी इच्छा असते ना ती जर पूर्ण नाही ना झाली तेव्हा आपलं मन आपल्याला असं डिमो मोटिवेट करतं आणि त्यामुळेच आपलं मन कुठेतरी असं भरकटलं जातं आणि मग आपला जो काही एम असतो, आपला जो काही निर्णय असतो, स्वप्न असतं ते आपण कुठेतरी हरवून जातो. त्यामुळेच मी तुला सांगतोय जीवा, अरे तू लहानपणी खूप वेगळा होता. मग जीवा पण म्हणतो की हो, कारण माझ्या मनात माझी काव्या होती. माझं जर काव्याबरोबर लग्न झालं असतं तर मी तो लहानपणीचाच जीवा राहिला असतो. पण माझं आयुष्य मला माहिती नव्हतं की असं कुठेतरी येऊन पडणार आहे. माझ्या आयुष्यात अशी दुसरीच मुलगी अचानक येऊन तिच्याबरोबर मला लग्न करावं लागेल असं मला मान्यच नव्हतं. माझ्याच प्रेयसीचं लग्न माझ्या डोळ्यादेखत माझ्याच भावाशी झालं. किती खतरनाक गोष्टी माझ्या आयुष्यात आल्या, तेव्हा काय अर्थ आहे ह्या आयुष्याला. मला लग्नही नको आहे आणि संसारसुद्धा नको आहे काका. तेव्हा आता काका म्हणतात की नाही जीवा, आता तुला पुढचं पाऊल टाकावंच लागेल. तुझं लग्न झालं आणि तू नंदिनीचा आता नवरा झालायस, त्यामुळे आता काव्या काव्या हा चॅप्टर कायमचा सोडून दे आणि नंदिनीला ॲक्सेप्ट कर. पण इकडे आता नंदिनीने ठरवलं की गुरुजींनी मला सांगितलं की तुझ्यासाठी येणारा काळ हा खूप भयंकर आहे आणि त्यामुळे तुझ्या मनात आता जे चाललंय ना तेच योग्य आहे आणि तू तेच कर. तेव्हा आता नंदिनी विचार करते की माझ्या मनात असं चाललंय की मी जीवाला डिवोर्स देऊन मोकळं करावं, म्हणून आता ती सुद्धा डिवोर्सच्या आता गोष्टी पुढे आणणार असते. तर इकडे काव्याचं सुद्धा डिवोर्सचं फिक्स झालेलं आहे. तर इकडे मानिनीला गुरुजी सांगतात की तुझं काय, तू तर अंदाज लावणार होती ना तुझ्या मुलांचा, लागला का शोध? तेव्हा मानिनी म्हणतात की मी एका बोर्डवरती चौघांचंही नाव लिहिले, पण त्यात माझा पार्थ काही चुकीचं वागत नाही किंवा त्याच्यात काही बदल झालेला नाही आहे. हा बदल फक्त जीवा, काव्य आणि नंदिनीमध्ये झाला आहे आणि तेच मी शोधत आहे. तेव्हा आता गुरुजी सांगतात की पुढे आता तू शोधत राहा, पण पुढे खूप मोठं संकट येणार आहे, तुझ्या मुलांवर खूप मोठं संकट येणार आहे, काळजी घे आणि सावध राहा. असं बोलल्यावर मानिनी पुन्हा घाबरतात आणि आता मुलांचाच विचार करू लागतात. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार आहे आपण उद्या पाहणार आहोत. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.